uppādavayadhammino, uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho. Aniccā vata saṅkhārā, uppādavayadhammino, uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho. Aniccā vata saṅkhārā, uppādavayadhammino, uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. अर्थात मी नमन करतो त्या अरहत सम्यक संबुद्धाला, जो जीवनमुक्त आहे, जागृत आहे. दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा मी नमन करतो त्या अरहत सम्यक संबुद्धाला, जो जीवनमुक्त आहे, जागृत आहे. महान कारुणिक अरहत सम्यक संबुद्ध, देवानां पियदस्सी धम्मदायाद महान धम्मराजा सम्राट अशोक मौर्य, बोधिसत्व परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न जग बदलणारा बाप माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीनही महामानवांना त्रिवार अभिवादन, पंचांग प्रणाम करून कालकथित दिवंगत कालगत रोशन बोबडे, आयुष्यमती उपासिका बेबी नंदाई बोबडे व अशोकरावजी बोबडे, गाव सौजन्ना, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. या छोट्याशा सौजन्या या गावामध्ये या ठिकाणी या कालकथित दिवसाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन. या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांनी नामरूपाच्या सिद्धांतामध्ये जरा सुत्त, सल्ल सुत्त आणि विजय सुत्तामध्ये या शरीराची नश्वरता, अनित्यता आणि हे शरीर किती दुर्गंधीनं भरलेलं आहे तथागत भगवान बुद्धाने हे शरीर कसं नऊ द्वाराचं घर आहे. नऊ द्वार, नऊ द्वार म्हणजे काय? मनुष्याच्या शरीराला एकूण नऊ द्वार आहे, छिद्र आहे आणि या नवही द्वारातून दुर्गंधच बाहेर पडतो. हे जरा सुत्तामध्ये, सुत्त निपातामध्ये भगवंतांनी सांगितलं आहे. आणि म्हणून इतरही धर्मामध्ये हे बुद्धाचंच वाक्य आहे. नऊ खिडक्याचा जोड म्हणतात ते लोक. नऊ खिडक्याचा जोड, जोड म्हणजे या शरीराला नऊ खिडक्याचा जोड बसवलेला आहे. म्हणजे या मनुष्याच्या शरीराला एकूण नऊ द्वार आहे, नऊ द्वार आहे आणि या नवही द्वारातून दुर्गंधच बाहेर पडत असते. म्हणून आपण गाथेमध्ये म्हणतो का नाही, कायो जिगुच्छो सकलो दुग्गंधो गच्छन्ति सब्बे मरणं अहंच, की हे मनुष्याचं हे जे शरीर आहे, अंदर बाहेर हे संपूर्ण शरीर दुर्गंधीनं भरलेलं आहे. प्रकृती नावाची चांडालिका उपस्थायक आनंदाच्या मागे लागली होती, सुत्तधर आनंदाच्या मागे. तर ही प्रकृती चांडालिका भाळली होती आनंद नावाच्या भिक्खूवर, कारण तो बुद्धाचा चुलत भाऊ होता, अमितोदनाचा पुत्र, अमितोदन शाक्याचा पुत्र होता. बुद्धासारखाच थोडाफार दिसायला सुंदर होता, गोरा होता, खूप छान होता आनंद. त्याच्यावर भाळली होती चांडालिका प्रकृती. तिला पालीमध्ये पक्ती म्हणतात प्रकृतीला. तर जेव्हा ती श्रावस्तीच्या जेतवनापर्यंत येऊन पोहोचली होती, तेव्हा तथागत भगवान बुद्धाने त्या चांडालिका प्रकृतीला हे नऊ द्वार, नऊ द्वार म्हणजे काय? हे दोन डोळे, दोन नाकाच्या नाकपुड्या, एक तोंड आणि हे कान समजा, हे दोन कान, दोन डोळे आणि नाकाच्या नाकपुड्या आणि आपलं तोंड, मुख म्हणा. आणि ज्याद्वारे विष्ठा बाहेर पडते, मल बाहेर पडत असते, ते एक द्वार, आणि ज्या ठिकाणून मूत्र बाहेर पडते ते एक द्वार. तर एकूण नऊ द्वार मनुष्याच्या शरीराला आहे, हे तथागत भगवान बुद्धाने. आणि ह्या नवही द्वारातून दुर्गंधच बाहेर पडते. हा सेम उपदेश, हे सेम हे जे अनित्यतेचा भाव आहे, तथागत भगवान बुद्धाने बिंबिसाराची पत्नी खेमा नावाची जी पुढे जाऊन भिक्खुनी बनते, महाराणी खेमा, हिलाही हाच भाग समजावून सांगितला. मग ती वैशालीची रूपगर्विता आम्रपाली का असेना, तर त्या आम्रपालीला सुद्धा भगवान बुद्धाने हाच उपदेश समजून सांगितला. कारण खेमा आणि आम्रपाली यांना आपल्या सुंदरतेचं, सौंदर्याचं गर्व होतं आणि म्हणून त्यांचं गर्वहरण करण्यासाठी तथागत भगवान बुद्धाने शरीराची अनित्यता सांगितलेली आहे. तुम्ही बालपणीचा तुमचा फोटो पहा, तरुणपणातला पहा आणि म्हातारपणातला पहा, तुम्हाला फरक पडलेला दिसेल. किंवा तुम्ही लग्नातल्या अल्बम मधला फोटो पहा. लक्षात घ्या, आपलं जे शरीर आहे हे कसं आहे? सतत बदलणार आहे. आपल्या शरीरामध्ये, आपल्या प्रत्येक अवयवांमध्ये निरंतर बदल होत असतो. आपण असं म्हणतो की एखाद्या व्यक्तीचा मरण झालं तर त्याचं मरण झालं असं आपण म्हणतो. आपण रोज मरत असतो. आपल्या आयुष्यातला 1 मिनिट, आपल्या आयुष्यातला 1 तास, आपल्या आयुष्यातला 1 महिना किंवा आपल्या आयुष्यातील 1 वर्ष कमी होणं म्हणजे आपण जसा आपला जन्म झाला तसा मृत्यूच्या दिशेनं आपली गाडी सुरू आहे. समजलं ना? जन्म झाल्याबरोबरच मृत्यूच्या दिशेनं आपली गाडी सुरू झालेली आहे. गाडी सुरू आहे मृत्यूच्या दिशेनं. असं म्हणायला काहीच हरकत नाही की जन्माबरोबरच आपण मृत्यूला सोबतच घेऊन येतो. जन्मच नसता तर मरण असतं का? जन्मच नसता तर मृत्यू नसता, मरण नसतं. जन्माच्या सोबतच आपण मरणालाही सोबतच घेऊन येतो. आपण रोजच मरत असतो. आपला एक एक दिवस कमी होत आहे आपल्या आयुष्यातला, होत नाही का? तुम्ही 200 वर्ष जगणार आहात? रमाईला 35 वर्षाचं आयुष्य भेटलं, पण 35 वर्षात सुंदर जगली. म्हणून असं म्हटलं जातं ना की किती दिवस जगला याच्यापेक्षा कसा जगला याला महत्व आहे. बाबासाहेबही म्हणतात, 100 दिवस शेळीप्रमाणे जगण्यापेक्षा सिंहासारखं वाघासारखं जगा, आहे की नाही? कोण सांगत आहे असं? बाबासाहेब. बुद्धाने धम्मपदामध्ये म्हटलेलं आहे असं, म्हणजे निरर्थक असं व्यर्थ जीवन, अधिकचं जीवन जगण्यापेक्षा शिलाचं जीवन जगा. एक दिवस शिलाचं जीवन जगून बघा, एक दिवस शिलाच्या मार्गावर, शिलाचरणावर चालून बघा. तर भगवान बुद्धांनी या शरीराची अनित्यता समजावून सांगितली आहे. शरीर कसं आहे आपलं? मग दुर्गंधीचं घर आहे आपलं शरीर. तुमच्या शरीराला, प्रत्येक मनुष्याच्या शरीराला बारीक बारीक छिद्र आहे, असंख्य लाखो छिद्र आहे. आणि या संपूर्ण छिद्रातून काय बाहेर पडते? दुर्गंध. घाम म्हणजे काय सुगंध असते का ते? आहे का नाही? काही दिवस ठेवल्यात त्याच्या घामोऱ्या येते. म्हणजे भगवान बुद्धाने या शरीराला काय म्हटलंय? कायो जुगुच्छो. काया म्हणजे काय? शरीर. जू गुच्छा, गुच्छा, जसा फुलाचा गुच्छा राहते ना, तर आपला हा नाम रूपाचा, चित्ताचा, मनाचा गुच्छा आहे. समजलं? हे नामरूप आहे. पृथ्वी, आप, तेज आणि वायू या चार महाभूतापासून, या चार घटकापासून आपलं शरीर बनलेलं आहे. चार समान धातू हे चार समान धातूमध्ये विलीन होत असतात मृत्यूच्या नंतर. समजलं तुम्हाला? पंचस्कंध आणि रूपस्कंध. रूप म्हणजे काय? रूप कशाला म्हटलंय? तुम्हाला जर म्हटलं रूप म्हणजे काय, तर तुम्ही फेस दाखवता, आपला चेहरा नाही का, ते डोकं तेवढं, नाक, डोळे वगैरे. पण भगवान बुद्धांनी रूप कशाला म्हटलेलं आहे? रूप हा पाली शब्द आहे. डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत संपूर्ण बॉडीला काय म्हटलेलं आहे?
रूप म्हटलेलं आहे, रूप. आणि नाम कशाला म्हटलेलं आहे? नाम म्हणजे चित्त होत असते पालीमध्ये. नाम, नाम म्हणजे काय होत असते? चित्त होत असते, मन होत असते, माइंड होत असते. जसं आजच्या आधुनिक भाषेमध्ये आपण समजूया की आपल्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारची आत्मा नाही. आत्मा इतर ख्रिश्चन धर्मामध्ये आत्मा आहे, मुस्लिम धर्मामध्ये, हिंदू, शीख, जैन, पारसी, सर्व शीख सर्व धर्मामध्ये आत्मा सांगितले आहे. पण तथागत भगवान बुद्धांनी आत्मा नाकारलेली आहे. आत्मा आणि ईश्वर या दोन गोष्टीला बुद्धाच्या धम्मामध्ये स्थान नाही. याला बुद्धानिस्ट धम्मामध्ये अधम्म म्हटलेलं आहे. आत्म्यावर विश्वास बाळगणं आणि ईश्वरावर श्रद्धा बाळगणं ह्या अधम्म म्हटलं आहे. आता आत्माच नाकारली आहे बुद्धानं, तर आत्म्याचा पुनर्जन्म, आत्म्याचा कर्मसिद्धांत आणि आत्म्याचं अमर असणं किंवा आत्म्याचे भूतप्रेत हे गोष्ट कल्पना आहे, अंधश्रद्धा आहे. समजलं का? बुद्धाने आत्मा नाकारला. आत्मा नावाची कोणतीच गोष्ट मनुष्याच्या शरीरामध्ये नसते. राहील लक्षात तुम्हाला? म्हणून भगवान बुद्धाच्या धम्माला अनात्मवादी धम्म म्हणतात. अनात्मवादी धम्म म्हणजे काय? बुद्धाने आपल्या धम्मामध्ये आत्म्याला स्थान दिलेलं नाही. आपल्या शरीरामध्ये कोणताही आत्मा नसते. आत्म्याच्या शांतीसाठी आत्माच नसते. आत्मा नावाची कोणतीच कन्सेप्ट आपल्या शरीरामध्ये नाही. लक्षात येतं का? मग काय आहे आपल्या शरीरामध्ये? मन आहे. आजच्या आधुनिक युगामध्ये जर पकडलं तर जसं मोबाईल काय आहे, मोबाईल यंत्र आहे का नाही एक? तर जसं ते हार्डवेअर म्हणतो, म्हणजे पूर्ण, आणि मन त्याच्यात अंदर काम कोण करते? सॉफ्टवेअर. आजच्या भाषेमध्ये नाही का? तसंच आपलं हे जे रूप आहे आणि हे नाम आहे, नाम रूप, नाम म्हणजे चित्त होत असते, मन होत असते, माइंड होत असते. समजलं? चित्त. तर हे नाम रूप म्हणजे काय? तर नाम म्हणजे चित्त आणि रूप म्हणजे काय? आजच्या भाषेमध्ये जसं मोबाईल काय आहे? हार्डवेअर, आणि त्याच्यामधलं सॉफ्टवेअर म्हणतो आपण, आहे का नाही? तर त्यासारखं हे रूप म्हणजे काय? आपलं शरीर, संपूर्ण हे इंद्रिय, आणि समजलं हे बाकीचं काय आहे? मन म्हणजे काय? सॉफ्टवेअर आपल्या शरीरामध्ये. म्हणून मन असते आपल्या शरीरामध्ये, त्याला मन सचेतन म्हटलेलं आहे किंवा मन आयतन म्हटलेलं आहे भगवान बुद्धाने, मनो आयतन. समजलं? मग जे काही ते जे किंवा चांगलं किंवा वाईट उत्पन्न होते ते सर्वप्रथम कुठं उत्पन्न होते? मनात. म्हणूनच भगवान बुद्धाने म्हटलंय मनो सेट्ठा मनोमय, मन श्रेष्ठ आहे, मनच प्रमुख आहे, मनच प्रधान आहे. जे काही चांगलं किंवा वाईट उत्पन्न होते ते मनातच उत्पन्न होत असते. म्हणून बौद्ध धर्मामध्ये रट्ठपाल नावाच्या भिक्खूला तथागत बुद्धाने तेच सांगितलं होतं. आणि रट्ठपालनी त्या राजाला, कम्मास धम्म नगरीतल्या राजाला तेच सांगितलं होतं. मी ते कहाणी सांगतो एक चायनीज, एक छोटीशी, आणि थांबतो. की तथागत भगवान ते रट्ठपाल भंतेजींचं म्हणजे तेच रट्ठपाल भिक्खूंनी तेच समजून सांगितलं होतं त्या राजाला, कम्मास धम्म नगरीतल्या कुरु प्रदेशातल्या. काय समजावून सांगितलं होतं? ह्या चार गोष्टी मी नेहमी सांगत असतो माझ्या प्रवचनात, बुद्धानिस्ट धम्मामध्ये आहे. कोणत्या गोष्टी आहे?
त्या कुरु प्रदेशामधला राजा, त्या कम्मास धम्म नगरीतला राजा रट्ठपाल भिक्खूला असा म्हणतो की हे भंते, तुमचे भिक्खू बनण्याचे कारण काय? तुम्ही भिक्खू का बनले? तुम्हाला का असं आवडलं, का पटलं तर तुम्ही भिक्खू बनले? एवढ्या सुखाचा, सर्वस्व सुखाचा, तुम्ही संपूर्ण सुखाचा त्याग केलेला आहे. तर रट्ठपाल भिक्खू त्या राजाला उत्तर देतो की मी या चार गोष्टींमुळे गृहत्याग केलेला आहे, सर्वस्व सुखाचा त्याग केलाय. तर कोणतं पहिलं कारण सांगतो रट्ठपाल, या जगाचा कोणीही सृष्टीकर्ता निर्माता नाही. काही लोक म्हणतात का नाही, या जगाचा कोणीतरी सृष्टीकर्ता आहे, निर्माता आहे, त्याच्याच हातात मरण आहे, त्याच्याच हातात हे आहे. मग कोरोनामध्ये कुठं गेला होता निर्माता? समजलं का? तर या जगाचा कोणीही सृष्टीकर्ता निर्माता ईश्वर नाही, ही बुद्धाचे वचन मला कळले, आवडले आणि मी भिक्खू संघामध्ये प्रव्रजित झालो. पहिलं कारण. दुसरं कारण सांगतो तो, हे जग अनित्य आहे आणि सतत परिवर्तनशील आहे. सतत परिवर्तनशील आहे हे जग, अनित्य आहे. अनित्य म्हणजे काय? नित्य आणि अनित्य. अनित्य म्हणजे काय? अनिच्च म्हणतात त्याला पालीमध्ये. या जगामध्ये नित्य असं काही टिकणारं नाही आहे, क्षण प्रतिक्षण परिवर्तन होणार आहे, बदलणार आहे. लक्षात घ्या, हे जग अनित्य आहे आणि सतत परिवर्तनशील आहे. हे गोष्ट मला बुद्धाची आवडली, पटली. समजलं? तिसरी गोष्ट आहे, भगवान बुद्धाचे सांगते, रट्ठपाल भिक्खू सांगतो त्या राजाला, तिसरी गोष्ट आहे की आपली कशावरही मालकी नाही, सर्व काही मागे सोडूनच जावे लागते. कोणाचे वाक्य आहे? बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथ. किती मस्त महत्वाची गोष्ट आहे. रट्ठपाल भिक्खू सांगत आहे राजाला, आपली कशावरही मालकी नाही, सर्व काही मागे सोडूनच जावे लागते. म्हणूनच तर भगवंताने म्हटलंय धम्मपदामध्ये, पुत्तं मत्ती धन्नं मत्ती इति बालो विहयति अत्तहि अत्तनो नत्थि कुत्तो पुत्तं कुत्तो धनं. हे माणसा, तू ज्याला माझा पुत्र, माझा पुत्र, माझा पुत्र, माझे धन, माझे धन, माझे धन, माझा पुत्र, माझे धन असं म्हणून जे समजत आहे ना माणसा, बुद्ध म्हणतात धम्मपदामध्ये, तुझे स्वतःचे शरीर तुझे नाही, तुझ्या स्वतःच्या शरीरावर तुझी काही हुकूमत चालत नाही. समजलं ना? काय म्हणत आहे बुद्ध? सांगू पुन्हा, आपली कशावरही मालकी नाही, सर्व काही माग सोडूनच जावे लागते. तर तुम्ही मालकी नाही, मालकी म्हणजे काय? मालकी म्हणजे नाही का तुम्ही म्हणता ना, या घराची मालकीन मी, या शेताची मालकीन मी, या गाडीची मालकीन मी, आहे का नाही? तिकडे ते दोन चार लेआउट घेते त्याची मालकीन मी, ह्याही घराची मालकीन मी, त्याही घराची मालकीन मी, इकडल्या वावराची मालकीन मी, इकडल्या शेताची मालकीन मी, आहे का नाही? असं म्हणतो का नाही? पण बुद्ध काय म्हणते, तुम्ही काहीही म्हणा, तुमच्या स्वतःच्या शरीरावर तुमची मालकी नाही. तुमच्या डब्यातली एक सुई सुद्धा तुमच्या सोबत येऊ शकत नाही मराच्या वक्ती. येते का? नागडा आला, नागडच जावं लागते. आपले सगळे नातेवाईक स्मशान घाटापर्यंतचे सोबती आहे, हाय का नाही? उलट गौऱ्याही टाकून देते, हाय का नाही? कबीरानं तर इतकं मस्त सांगितलं, ती सांगतो आणि गोष्ट थांबतो. कबीरानं काय म्हटलंय की जेव्हा चितेला सरणावर, कबीरानं वर्णन केलं आहे दोह्यामध्ये, त्यांच्या अभंगात कसं केलं आहे हिंदीमध्ये, की जेव्हा माणसाला चितेवर ठेवल्या जातं तर त्याचं शरीर जसं शरीर असं जळते आणि आपले प्रियजन, आपले रक्ताचे नातेवाईक, आपले जवळचे नातेवाईक दुरूनच पाहतात. मनुष्याचं शरीर असं जळते म्हणते, असं जळते म्हणते, जसं काही सोनं विघळत आहे. कबीर सांगत आहे जळत असतानाची चिता कशी जळते मेलेल्या मृत व्यक्तीची. असं काही शरीर जळत आहे की जसं काही सोनं विघळत आहे. कबीर पुढे म्हणतो, ते चिता अशी जगते, अशी जळते ती मनुष्याची, त्याचे हाड असे जळते, असे हाड जळते जणू काय वाळलेली लाकडच जळत आहे. समजलं? लाकडं जळत आहे. कबीर पुढे असं म्हणतो, त्या माणसाच्या डोक्याचे सुंदर केस, ज्याला अभिमान करत होता तो त्या केसावर, स्त्री असो का पुरुष असो, ते केस असे जळतात जणू काय वाळलेलं गवतच जळत आहे. समजलं? जणू काय वाळलेलं गवत, जणू काय ते वाळलेली लाकडं आणि जणू काय ते सोनं वितळत आहे अग्नीमध्ये, अशासारखं आपलं शरीर असते. एवढं दुर्गंधीयुक्त शरीर असते. आपले कोणीही नसते. आपल्या शरीरावरच आपली हुकूमत चालत नाही. आपली कशावरही मालकी नाही. सर्व काही माग सोडूनच जावं लागते. का सोबत येते? कोंबड्या बकऱ्या, गाई बैल येत असेल तर सांगा. लोकांना जमिनी शेती वर तर नेल्या असते, लोकांना इथं खाली भेटल्या नसते ना. आता हे तुम्ही शेती वाहतात हजारो वर्षापासून, कोण नाही कोण त्याला वाहतच असेल ना, का सोबत घेऊन जाणार तुम्हाला? तुमचं भाड्याचं घरही भाड्याचंच आहे आणि स्वतःचं घर आहे. तर काही लोक म्हणते भाड्याचं घर न खाली कर, भाड्याचं घर न खाली कर, अरे हे खालीच करावं लागते. मग काही लोक म्हणते बाहेरची वरात बाहेरच बरी, आहे का नाही? एखादी राजाही जरी मेला तरी त्याले आंघोळ करते का नाही लोक? माणूस मरण पावला त्याची आंघोळ वगैरे घालून देते ना. मग सांगा, एखादी राजा जर मरण पावला, त्याचं राजमहालामध्ये होते का त्याची आंघोळ?
आणि एखादी झोपडीमध्ये मेला एखादी माणूस तर अंगणातच काढते. म्हणूनच लोक म्हणते, बाहेरची वरात बाहेर. समजलं का? राजाची मयत जरी असेल, त्याची मयतही राजवाड्याच्या बाहेर आणि तेही बाहेर. समजलं का? आलं का लक्षात तुम्हाला? आणि चौथी गोष्ट आहे ती सांगतो आणि थांबतो. हे जग तृष्णेच्या आहारी गेल्यामुळे दुःखात सापडलेले आहे. तृष्णा म्हणजे काय? इच्छा, आसक्ती, हव्यास, हावरटपणा, पाहिजे, पाहिजे, पाहिजे. अरे देणार नाही, पुन्हा हे पाहिजे. माणसाच्या इच्छेला कधीही अंत नाही. एक इच्छा पूर्ण झाली का दुसरी, दुसरी झाली का तिसरी, आहे का नाही? एक गरसोळी घेतली का दुसरं घेऊन जा वाटते. हे सगळं आहे. इच्छेला कधी अंत, मरेपर्यंत तुमच्या इच्छा पुरत नाही. म्हणून हे जग तृष्णेच्या आहारी गेल्यामुळे दुःखात सापडलेलं आहे. समजलं? तृष्णा म्हणजे समजलं ना? आसक्ती, इच्छा, पाहिजे पाहिजे नावाची मानवी प्रवृत्ती. समजलं? तर ती गोष्ट सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. ह्या चार गोष्टी रठ्ठपाल भिक्खूंनी राजाला, कम्मास धम्मच्या राजाला समजून सांगा. आलं लक्षात तुम्हाला? एक चायनामधली ती कहाणी सांगतो छोटीशी आणि थांबतो आजच्या प्रसंगानुसार. चायना देशामध्ये एक चायनीज कवी होता. आता चायना देश बुद्धिस्ट आहे, काही मार्क्सवादी जरी असले तरी आजही जपान आणि चायना ही जगातील महासत्ता आहे, कारण ते वैज्ञानिक देश आहे. त्यांनी बुद्धाचं मनोविज्ञान, बुद्धाचं सायन्स त्यांनी स्वीकारलंय, म्हणून ते बौद्ध राष्ट्र झपाट्यानं प्रगती करत आहे. ज्या ज्या देशामध्ये बुद्ध आहे, बुद्धाचं पंचशील आहे, अष्टांग मार्ग आहे, बुद्धाची तत्वप्रणाली आहे, ते ते देश पुढे जात आहे. आणि तुम्हाला माहित आहे, पाकिस्तान, अफगाणिस्तान हे सर्व देश एकेकाळी सम्राट अशोकाच्या, कनिष्काच्या काळामध्ये बुद्धिस्ट होते, होते का नाही? पण तिथून बुद्ध हटला किंवा हटवल्या गेला तर तिथं आज कशी आहे गरिबी, भूकमारी अफगाणिस्तानमध्ये. लक्षात घ्या, जिथे जिथे बुद्ध हटला, बुद्धाचे विचार नष्ट झाले किंवा केले, त्या त्या देशामध्ये युद्धाचीच भाषा उत्पन्न होते. मग ते तुमचं घर जरी का असेना, ज्याच्या घरामध्ये बुद्ध नाही त्याच्या घरामध्ये, समजलं ना? ज्याच्या घरामध्ये बुद्ध नाही आणि बुद्धाचे विचार नाही त्याच्या घरामध्ये नवरा बायकोचं युद्ध राहणारच आहे. समजलं ना? म्हणून बाबासाहेबांनी म्हणलंय, जगाला युद्धाची नाही तर जगाला नाही, तुमच्या प्रत्येक घरातल्या प्रत्येक सदस्याला, घरातल्या प्रत्येक व्यक्तीला बुद्धाची, धम्माची गरज आहे. समजलं का? आलं का लक्षात तुम्हाला? ती कहाणी सांगतो. तर चायनीज देशामध्ये एक कवी होता, चायनीज कवी, चायनीज कवी. आणि तो कवी तर होता, तो कवी तर होता तो चायनीज कवी, पण त्याच्यावर बुद्ध धम्माचा प्रभाव होता. तो कविता कशा लिहायचा? बुद्धावर कविता लिहायचा, बुद्धाच्या धम्मावर कविता लिहायचा. तो भिक्खू संघावर कविता लिहित होता. त्याच्या कवितेचा विषय होता बुद्ध धम्म. बुद्धाचा धम्म किती महान आहे, बुद्धाचा धम्म किती चांगला आहे, किंवा बुद्धाची तो स्तुती करायचा त्याच्या कवितेद्वारे. समजलं का तुम्हाला? त्याच्या कवितेचं ते शीर्षक असं असायचं, त्याचं नाव होतं इक्कयू.
काय नाव होतं? इक्कयू नाव होतं. आता हे जपान श्रीलंकेमध्ये तशी नावं राहतात. हा इक्कयू कवी होता, धम्म कवी होता इक्कयू, आणि विद्वानही होता, विचारवंत होता, वादविवादही करत होता तो आणि हुशार होता, चिंतक होता तो. त्याला बौद्ध धम्माचं नॉलेज होतं. इक्कयू रिअल व्यक्ती आहे, ही काही काल्पनिक पात्र नाही आहे चायनीज मध्ये. तर हा इक्कयू एकदा काय झालं, हा इक्कयू एका बुद्ध विहारामध्ये गेला चायनामध्ये. कुठे गेला? बुद्ध विहारामध्ये. आता बुद्ध विहारामध्ये ती मॉनेस्ट्री होती, भल्ल मोठं भव्य दिव्य बुद्ध विहार होतं. हा इक्कयू नावाचा बुद्धिस्ट कवी त्या महाविहारामध्ये, त्या बुद्ध विहारामध्ये गेला. कवी होता, चांगला होता, संस्कारी होता, सदाचारी होता हा इक्कयू. आता गेल्याच्या नंतर काय झालं, त्या विहारामध्ये जसा तो चायनीजच्या विहारामध्ये गेला त्यावेळी हिवाळ्याचे दिवस होते. कायचे दिवस होते? नीट ऐका कहाणी. थंडीच्या, जसं थंडी चालू आहे का नाही, असेच थंडीचे दिवस होते. आता थंडीचे दिवस असल्याच्या नंतर हा इक्कयू त्या विहाराच्या आवारामध्ये गेला. आता आवारामध्ये गेल्याच्या नंतर त्या इक्कयू नावाच्या त्या बौद्ध कवीने, समजलं ना, कवी, कवी भगवान बुद्धांचं कवी सुत्त आहे सुत्त पिटकामध्ये. कवी सुत्त, चार प्रकारचे कवी सांगितले आहे भगवान बुद्धाने. तुम्हाला वाटते कवी नाही का? आता ते लोक कविता नाही करत का? बुद्धानं 2500 वर्षापूर्वी सुत्त पिटकामध्ये कवी सुत्त सांगितलंय. कवी सुत्त खूप कमी लोकांना माहित आहे. कवीचे चार प्रकार, मी ते सांगणार नाही वेळेच्या अभावी. तर मग हा इक्कयू त्या बुद्ध विहाराच्या परिसरामध्ये, आवारामध्ये गेला. कोण? इक्कयू. आता तो इक्कयू, थंडीचे दिवस होते आणि त्याला, त्या इक्कयू नावाच्या त्या बौद्ध कवीला मुक्काम करायचा होता विहारामध्ये कुठेतरी. थंडीचे दिवस आहे, अवेळी तो सापडला होता, म्हणून त्यानं ते बुद्ध विहाराचा आश्रय घेण्याचं ठरवलं. समजलं तुम्हाला? नीट लक्ष द्या. तर त्यानं आश्रय घेण्याचं ठरवलं, तर तो त्या आवारामध्ये शिरला आणि बुद्ध विहाराचा भिक्खू निवासाचा दरवाजा त्यानं ठोठावला. भंतेला, तिथं भिक्खू राहत होते. आता भिक्खू राहत असल्याच्या नंतर भिक्खूनी, रात्रीची वेळ आहे बा, रात्रीची अवेळी वेळ आहे बा, आता भिक्खूनी काही दरवाजा खोलला नाही. आता त्या भिक्खून दरवाजा खोलला नाही, थंडीचे दिवस आहे, हिवाळ्याचे दिवस आहे. जसं आपण पाहिलं ना, बुद्ध विहाराच्या अंदरही बुद्ध मूर्त्या असते आणि आवारात मैदानात मूर्त्या असते, असते का नाही? आता खूप थंडीचे दिवस होते आणि तो आतमध्ये भिक्खूनी काही त्यांना घेतलं नाही. समजलं? त्याला कारण होती, रात्रीचा वेळ होता, थंडीचे दिवस होते. आता इक्कयू तो संकटात सापडला, थंडीचे दिवस आहे आणि मग तो बुद्ध विहाराचा आवार होता, असं कंपाऊंड वगैरे, तिथं तो थांबला. आता थांबत असताना त्याला रात्र काढायची होती, थंडीचे दिवस आहे. आता काय करायचं? इतका तो थंडीनं म्हणजे कुडकुडत होता तो, इतकी थंडी लागली होती त्याला जोमानं. त्यानं काय केलं, त्या बुद्ध विहाराच्या आवारामध्ये दोन ते तीन मूर्त्या होत्या चंदनाच्या लाकडाच्या. कायच्या होत्या? आता तुम्ही म्हणा, जगात बुद्धाची पहिली मूर्ती चंदनाच्या लाकडाचीच तयार झाली होती, असं मी ऐकलंय बौद्ध साहित्यामध्ये. बुद्धाच्या वेळी प्रसेनजिताचं असं आहे ती कहाणी. असो, नंतर ते कनिष्कानं बनवली वगैरे, ते कहाणी असू द्या. तुम्ही कधी नागपूरला गेले ड्रॅगन पॅलेसमध्ये, ओगावा मॅडम नाही का जापानी, ओगावा मॅडम जापानी, त्यांनी त्या तुम्ही ड्रॅगन पॅलेसमध्ये नागपूरला गेले तर तिथं तुम्हाला जी मूर्ती दिसते का ना आतमधली, ती चंदनाच्या लाकडाची आहे. समजलं? कायची आहे? चंदनाच्या लाकडाची. खूप महत्व असतं चंदनाच्या लाकडाला, रक्तचंदनाचं म्हणू शकतो आपण. तर तिथं आता चंदनाच्या लाकडाच्या मूर्त्या होत्या. आता इक्कयू नावाच्या त्या बौद्ध कवीनं काय केलं, रात्र काढण्यासाठी त्यानं त्या, समजलं ना तुम्हाला, त्या मूर्ती, एक एक मूर्ती त्यानं त्याची शेकोटी पेटवली. आता एक मूर्ती त्यानं टाकली अर्धी रात्र, दुसरी, तिसरी, त्यानं एकूण तीनही मूर्त्या चंदनाच्या लाकडाच्या त्या तीनही मूर्त्या आपली थंडीपासून बचाव करण्यासाठी, थंडीपासून वाचण्यासाठी तो खूप आहे का नाही, त्यानं त्या तीनही मूर्त्या रात्रभरात जाळून टाकल्या लाकडाच्या. आता ते भिक्खू उठले आणि त्याने इकडे तिकडे पाहिलं आणि तो व्यक्ती त्याला हात शेकोटीवर ते पेटवत होता. आता तिसरी मूर्तीचं थोडंसं काहीतरी थोडंसं समजलं ना, शेवटची मूर्ती होती तीन मूर्त्यापैकी, आणि या तीनही मूर्त्या संपूर्ण त्याची राख झाली होती, रक्षा झाली होती, अस्थी झाल्या होत्या त्याच्या. आणि लक्षात घ्या, भिक्खू मग ते थोडे रागावले त्याला की तू हे काय केलं, अरे ह्या मूर्त्या कशाला जाळल्या आहे, जाळल्या आहेत. तर आता ते इक्कोई काय करणार आहे, त्या भिक्खूला तो क्षमाई वगैरे मागतो. तर त्याला म्हणतो, दाखवा कुठे आहे तर, काय काय जाळलं तर, म्हणजे मूर्त्या जाळल्या किंवा नाही जाळल्या, मूर्त्या जाळल्या किंवा नाही जाळल्या, तर तेव्हा त्यांना ते इक्कयू घेऊन जातो त्या भिक्खूला, भंतेला. बघा म्हणतात त्या अस्थिकडे, काय दिसन का? सांगा बरं, त्या अस्थिमध्ये काय दिसन का? हड्ड्या दिसन का? हड्ड्या दिसन? हड्ड्या, हड्ड्या दिसणारच नाही. काय झालं होतं त्याची? लाकड झाली होती. त्या मूर्त्यांची काय झाली होती? लाकड झाली होती. तुम्ही मूर्त्या जाळल्या असं म्हणता मला, काय आहे त्या मूर्त्यामध्ये, आहे की नाही? लक्षात घ्या. तर त्याच्यामध्ये असंच मनुष्याचा आहे, काहीही शिल्लक राहत नाही. आपली काय होते? राखच होत असते. काय होत असते आपली? राख होत असते. ही बोधकथा आहे, समजलं का? ही बोधकथा आहे, सच्ची घटना आहे त्या इक्कयू नावाच्या बौद्ध कवीची. तर आपल्या जीवनाची काय होत असते? राखच होत असते. काहीही शिल्लक राहत नाही राहत आपल्या जीवनामध्ये. म्हणून आपल्या जीवनामध्ये कुशल कर्मानच माणूस सुगतीकडे जातो, सद्गतीकडे जातो. आलं का लक्षात तुम्हाला? कुशल कर्मानच लोक आपलं नाव काढत असतात. म्हणून मागे काय सोडून जायचं आहे? कुशल पुण्य कर्म. कुशल कर्माचा छंद जोपासा म्हणते भगवान बुद्ध. ठीक आहे, तर या ठिकाणी मी थांबतो. भवतु सब्ब मंगल, भवतु सब्ब मंगल.